शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. कर्जमाफी तसेच पीक विम्यासंदर्भात देखील मोठी खुशखबर आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाही. तर आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून अपडेट कळेल. सर्वात मोठी बातमी दिलासादायक, अतिवृष्टीच्या मदत वाटपाला गती. केवळ 24 कोटी आता शिल्लक राहिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आलेली नाहीये त्यांच्या देखील खात्यात लवकरात लवकर येणार आहे. मागच्या महिन्यात 50 कोटींचे राहिले होते वितरण, ते देखील आता लवकरच होत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्यांना पीक विमा अजून मिळाला नाहीये त्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट आहे. व्हिडिओच्या आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर महत्त्वाचे अपडेट, राष्ट्रीयकृत खासगी बँकांचे 40% पीक कर्ज वितरण, शेतकऱ्यांसाठी हात आखडता, राज्य सरकारला दाखवला ठेंगा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खासगी बँकांचे 40% पीक कर्ज वितरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रीयकृत ही आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, पावसाने पिकांचे नुकसान झाल्यास 72 तासामध्येच कळवा विमा कंपनीला, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर मदत देखील मिळेल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत चाललेले आहे. त्याकरिता शेतकऱ्यांना पावसाने जर पिकांचे नुकसान झाले असेल तर 72 तासामध्येच कळवणे गरजेचे राहील, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला देखील विमा कंपनीकडून मदत मिळेल. शेतकरी लाडका, शेतकऱ्यांना देखील मिळत आहे मदत. तब्बल 2.72 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे झाले आहेत जमा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी देखील दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की आता शेतकरी लाडका सरकारचा झालेला आहे. 2.72 लाख खात्यामध्ये सध्या स्थितीला प्रत्येकी 2000 रुपयांची मदत जमा देखील झालेली आहे व आता जे शेतकरी राहिले असतील त्यांच्या खात्यात देखील लवकरच मदत वाटप होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे पीक घेतले असेल तर नक्की कमेंट करून कळवू शकता. पुणे या बाजार समितीमध्ये वांग्याचा दर 3500 रुपये आहे, तर कमीत कमी 1000 रुपये आहे. आवक 413 क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच हिरव्या मिरचीचा दर सध्या स्थितीला जास्तीत जास्त 5000 रुपये आहे, तर कमीत कमी 3000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आवक 615 क्विंटलपर्यंत आलेली आहे. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांना दिलासा देणारी, शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 702 कोटी मंजूर. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित व सतत वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2चा विस्तार करण्यात येणार असून यासाठी 702 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये मदत देखील मंजूर केलेली आहे. याचा लाभ देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सध्या स्थितीला 91 कोटींचा निधी सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरात लवकर जमा. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. चालू वर्षामध्ये शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका, चालू वर्षामध्ये अवकाळी पावसाच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना आता DBT प्रणालीद्वारा थेट त्यांच्या खात्यात मदत मिळणार आहे व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ देखील होणार आहे. तब्बल ही मदत 91 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. 91 कोटींचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता सध्या स्थितीला बऱ्याच शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातून कमेंट देखील केलेल्या होत्या. शेतकऱ्यांना वाटत होतं की मदत मिळते की नाही, की सरकार नुसत्या घोषणाच करतं. मात्र आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात वाटप देखील सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येऊ लागल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना देखील लाभ मिळत आहे. ही बातमी आहे जळगाव जिल्ह्यातून. अनुदानासंदर्भात महत्त्वाचे अपडेट. शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे अनुदान रखडले, 2 वर्षापासून होत आहे प्रतीक्षा. कृषीसोबत महिला बालकल्याण विभागात देखील अपेक्षित सध्याची परिस्थिती. शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे अनुदान रखडलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार हा प्रश्न देखील उपस्थित होत चाललेला आहे. तुम्हाला मिळाले का नाही नक्की कळवू शकता. महत्त्वाचे अपडेट आहे. 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 78.64 कोटी झाले जमा. राज्यातील शेतकऱ्यांनाही दिलासा देणारी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात मदत मिळाली आहे का नाही ते देखील कळवू शकता व तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात ते देखील नक्की कळवा, जेणेकरून त्या जिल्ह्याबाबत जर काही पीक विम्याची अपडेट आली तर तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात देखील येईल. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 78.64 कोटी रुपये जमा झाल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. आता जे शेतकरी राहिले असेल त्यांना देखील लवकरच मदत देखील वाटप होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सर्वात मोठी बातमी ती म्हणजे तूर, मूग, सोयाबीनच्या किमतीत घट झालेली आहे. पावसामुळे सर्व शेतीमालाची आवक या सप्ताहात कमी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे व एकंदरीत जर परिस्थिती पाहायला गेलं तर तूर, मूग, सोयाबीनच्या किमतीत घट झालेली आहे. सोयाबीनचे दर आपल्याला काही ठिकाणी 4100 ते 4200 किंवा 4300 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तसेच मुगाच्या दराबाबत जर परिस्थिती पाहायला गेलं तर आपल्याला काही ना काही प्रमाणात मुगात देखील घट पाहायला मिळत आहे व तुरीच्या दरामध्ये देखील पुन्हा एकदा घट सुरू आहे. मागच्या वेळेस चांगला बाजारभाव भेटत होता, मात्र आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात घसरण देखील सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे आता अनुदान. रब्बी हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामुळे शेतकरी वर्गात देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात हे लवकरच अनुदान वाटप केलं जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा तर मिळणारच आहे, कारण की रब्बी हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज देखील पाहायला मिळत आहे.
आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, अवकाळीमुळे झाले होते नुकसान, 248 कोटी रुपये होणार आता वितरित. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, आता तुमच्या देखील तालुक्यात मदत जमा होणार आहे. कारण की मदतीचा आकडा जर पाहायला गेलं तर 248 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. ही मदत आता लवकरच वाटप देखील होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण की शेतकऱ्यांना खूप दिवसांपासून प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा अखेर संपल्याचं देखील चित्र आहे. कारण की आता यामध्ये पहिला तालुका पाहायला गेलं तर अचलपूर आहे. अचलपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम जमा होणार आहे. दुसरा तालुका आपल्याला चांदूर बाजार तालुका पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट, कांद्याला कमीत कमी 2500 रुपयांचा बाजारभाव तसेच जास्तीत जास्त दर 4100 रुपये तर सरासरी 3300 रुपये. कांद्याची आवक 9999 क्विंटलपर्यंत. आता सध्या स्थितीला कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मागील काही दिवसापूर्वी कांद्याचे दर कमी पाहायला मिळत होते, मात्र पुन्हा एकदा चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याच्या दरामध्ये वाढ होत चाललेली आहे. कापूस सोयाबीन अनुदान यादीतून अनेक शेतकऱ्यांची नावेच गायब. सध्याची परिस्थिती, सध्या स्थितीला अनेक शेतकऱ्यांची नावे कापूस तसेच सोयाबीन अनुदानाच्या यादीतून समाविष्ट केली नसल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. याचे प्रमाण आपल्याला सर्वाधिक खानदेशात पाहायला मिळत आहे. आता यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण आहे. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे कर्जमाफी तसेच पीक विम्यासंदर्भात. तुम्हाला आता व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी सांगितलेलंच असेल की कर्जमाफी तसेच पीक विम्याबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता ती काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता शेतकऱ्यांची 30 सप्टेंबरपर्यंत जे आहे ती कर्जमुक्ती करा तसेच शेतकऱ्यांना पीक विमा द्या अशी मागणी आता उचलून धरण्यात येत आहे. सध्या स्थितीला नवीन योजनांपेक्षा आयुष्याच्या सुविधा द्या असं देखील सांगण्यात येत आहे. मध्यस्थांची वाट चुकते असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर काहींना पीक विमा मिळालेला आहे, मात्र काही शेतकरी अजून देखील वंचित राहिलेले आहेत. त्याबाबत देखील सरकार निर्णय घेतच चाललेला आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. मात्र सध्या स्थितीला कर्जमाफीची देखील शेतकऱ्यांना गरज पाहायला मिळत आहे. तर 30 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा असं देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता सरकार केव्हा कर्जमाफी करणार याकडे देखील राज्यभरातून शेतकऱ्यांचे लक्ष. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे आनंदाची. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यातील बऱ्याच भागामध्ये पावसाने उघडीप आता 1 ते 2 दिवसापासून दिलेली आहे. तरी उत्तर महाराष्ट्रामध्ये धुवाधार पावसाने बॅटिंग केलेली आहे. त्यामुळे नाशिकमधून जायकवाडी धरणाकडे चांगला मोठा विसर्ग पाहायला मिळत आहे. जायकवाडी हे धरण आता सध्या स्थितीला आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आवक देखील वाढत चालल्यामुळे भरत आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा 1 ते 5 सप्टेंबर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.